हरी माऊली, जो जे वांछिल तो ते लाहो असं म्हणत विश्वकल्याणासाठी पसायदान मागणाऱ्या संत ज्ञानेश्वरांच्या छोट्या बहिणीची अर्थात संत मुक्ताईची गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. दुपारची वेळ होती. ज्ञानेश्वर माधुकरी मागत होते. झोळीत पुरेसेच पीठ होते, पण चार भावंडांना पुरणारे नव्हते. ज्ञानेश्वर एका घराजवळ थांबले. ते म्हणाले, ओम भिक्षां देही, ओम भिक्षां देही. पण घरातून एक कर्मठ माणूस बाहेर आला. त्याने धाडकन दार लावून घेतले. ज्ञानेश्वर खाली मान घालून पुढे निघाले. तो कर्मठ माणूस पुन्हा बाहेर आला आणि तो म्हणाला, काय रे संन्यासाचा पोरगा ना रे तू, भिक्षा पाहिजे काय तुला? हे घे हे घे, हे पीठ घेऊन जा. असं म्हणून त्या कर्मठ माणसाने पिठाच्या ऐवजी झोळीत मातीच टाकली. पण त्या कर्मठ माणसाने ज्ञानेश्वरांची झोळी सोडली आणि म्हणाला, हे घे हे घे, भाकऱ्याही घेऊन जा. आणि भाकऱ्या म्हणून त्याने झोळीत शेणाच्या गौऱ्या टाकल्या. ज्ञानेश्वर नाराज होऊन पुढे निघाले. एवढ्यात संध्याकाळची वेळ झाली. मुक्ताई सांजवात लावून रामरक्षा म्हणत होती. तेवढ्यात तिला ज्ञानादादा येण्याची चाहूल लागली. तिने पटकन पानं वाढायला घेतली. सोपान आणि निवृत्ती येऊन बसले. मुक्ताईने त्या दोघांना विचारले, काय रे ज्ञानादादा कुठे? यावर सोपान म्हणाला, त्याला भूक नाही असं म्हणतोय. मुक्ताई म्हणाली, काय असं कसं भूक नाही? असं म्हणून मुक्ताई खोपटाकडे गेली. आणि बरं का, हे खोपट म्हणजेच ज्ञानेश्वरांची सर्वात आवडती जागा. गवत रचलेल्या या खोपट्यात ज्ञानेश्वर लहर येईल तेव्हा जाऊन बसत. खोपटाकडे जाताना मुक्ताईची नजर ज्ञानेश्वरांच्या झोळीकडे गेली. ती म्हणाली, अरे ही तर ज्ञानादादाची झोळी आणि यात तर पिठाऐवजी माती आणि गौऱ्या दिसताय. कुण्या दुष्टानं बरं केलं असेल हे? असे का, म्हणूनच माझा ज्ञानादादा रुसलाय वाटतं. असं म्हणून मुक्ताई खोपटाकडे वळली. ती म्हणाली, ए ज्ञानादादा, उघडणारे ताटी, ताटी उघडणारे ज्ञानादादा, ऐकलंस का रे ज्ञानादादा, उघडणारे ताटी, उघडणारे ज्ञानादादा ताटी. चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, योगी पावन मनाचा, साही अपराध जनाचा, ईश्वरागे झाले वन्नी, संत सुखे व्हावे पाणी. शब्दशस्त्र झाले क्लेश, संती मानावा उपदेश. विश्वपट ब्रह्म दोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. अरे ज्ञानादादा, ज्याने या झोळीत माती टाकली त्याची बुद्धी भ्रष्ट असणारच. मग तू काय एवढा कष्टी होतोस? अरे जिथे शेत आहे तिथे तण उगायचेच, जिथे फुले फुलतात तिथे काटा खुपायचंच. मग तू काय एवढा नाराज होतोस? क्षमा कर या लोकांना. उघडणारे ज्ञानदादा ताटी, तुझे ज्ञानाचे दिवे लावण्यासाठी ताटी उघड, तुझे सामर्थ्य दाखवण्यासाठी ताटी उघड. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा. तुम्ही तारुणी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मुक्ताईचे हे बोल ऐकून ज्ञानेश्वर खडबडून जागे झाले. त्यांनी धावत येऊन ताटी उघडली आणि त्या बाहेर उभ्या असलेल्या इवल्याशा मुक्ताईला त्याने कडेवर घेतले आणि म्हणाले, मुक्ता, आज तू माझी उद्धारकर्ती झालीस. आज तू मला माझ्या कार्याची आठवण करून दिलीस. आता मला विश्व कल्याणासाठी कार्य करायचे आहे. खरोखरच खऱ्या जीवनात अध्यात्म कसे जगायचे हे मुक्ताईंनी दाखवून दिले. म्हणजेच संसारातून निवृत्त झाल्याशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही आणि मुक्ताई भेटत नाही. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी माऊली.